Buldhana जिल्ह्यात अवैध सावकारी कर्जाच्या जाचातून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक आणि त्यातून होणाऱ्या आत्महत्यांना आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पुढाकार घेत जिल्ह्याच्या विविध भागातील अवैध सावकारांकडे गेलेल्या शेतजमिनी परत मिळवून देण्याची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करत आभार व्यक्त केले. जिल्हाधिकारी आमच्यासाठी देवदूत ठरले अशी भावना शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली.
माझा समाज आहे गाडी वडार, भटकी समाज, रोडवर काम करणार, खदानीत काम करणार, दगड फोडणार माणूस. औषध आमच्याकडून झालं नसतं हे, पण किरण पाटील साहेबामुळं आमचं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. जमीन आमच्या ताब्यात मिळाली.
मी कैलास किसन ढोले, राहणार रौदा, तालुका नांद्रा, जिल्हा बुलढाणा. मी अवैध सावकारीच्या जाता म्हणजे याच्यामध्ये माझी जमीन गहाण ठेवली होती आणि दोन हजार चौदाच्या कायद्याअंतर्गत मी डी डी आर बुलढाणा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी होऊन मला माझ्या जमिनीचे म्हणजे निकाल माझ्या बाजूने झाला. निकाल झाल्यानंतर जमिनीचं पोझिशन घेणं हे महत्त्वाचं होतं आणि पोझिशन घेण्याच्या संदर्भात आपले विद्यमान कलेक्टर साहेब बुलढाणा किरण पाटील साहेब यांनी मला बऱ्याचपैकी सहकार्य केले आणि त्यांच्या सहकार्यामुळे आज माझ्या जमिनीचं पोझिशन सातबारा ताबा आज माझ्या कब्जामध्ये आहे आणि त्यामुळे मी माझ्या पोराचे शिक्षण, ते दोन माझे मुलं आहेत, यांची आई वारलेली आहे आणि आई वारल्यानंतर आज माझ्याकडे काहीच या मुलांना शिकवण्याकरता काय उरलेले नव्हते, पण आज किरण पाटील साहेबांच्या सहकार्यामुळे मला माझी जमीन परत मिळाली. त्यांच्यामुळे मी माझ्या म्हणजे सर्व शेतकरी बांधवांच्याकडून आभार मानतो आणि असेच बाकी शेतकऱ्यांना बी ते सहकार्य करतील हेच त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.